नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त मजेत, आनंदात, स्वस्थ आणि तंदुरुस्त असाल. चला तर आता ब्लॉगला सुरुवात करते आहे. ज्वारीच्या बिबड्या मी बनवल्यात, चवीला खूप टेस्टी झाल्यात. तर जाऊबाई बोलल्या कशाला मशीनवर पापड घेऊन जाते विनाकारण, दीडशे दोनशे रुपये वेस्ट होतात, तर आपण घरीच बनवूयात. मी आजपर्यंत घरी पापड बनवलेले नाहीत नाहीत मला पापड बनवायचा भयंकर कंटाळा येतो. हां, एकदा बनवले होते खापरखेड्याला, पण तेव्हा माझी ननदबाई होत्या सोबत, सोनल होती, पूजा होती, त्यांना पापड छान जमतात. मला जम जमतात म्हणजे तसं तेवढी प्रॅक्टिस नाही आहे, कारण आईकडे सुद्धा कधी बनवलेले नाही आहेत, त्यामुळे. पण जाऊबाई बोलत आहेत की आज आपण बनवूयात. तसं मी पीठ घेऊन आलेली आहे, मी मशीनवर बनवायला देत असते, पन्नास रुपये किलोप्रमाणे देतात बनवून. आणि आता मला कळलेलं आहे की पारसमध्ये सुद्धा मशीनने बनवून मिळतात. तर माझा विचार होता की पारसमध्येच न्यायचं आणि बनवून आणायचे, पण जाऊबाई बोलल्या आपण तसंही रिकामं असतो, त्यामुळे आपण घरीच बनवूयात. पण माहीत नाही आता त्या म्हणतायत तर ठीक आहे म्हटलं बनवूयात. दोघी सोबत असलं की काही वाटत नाही, एकटीला खूप हार्ड जातात. तर बनवूयात, आज पापड बनवणार आहोत आणि पाहते मी तुमच्यासोबत आणखी काय काय शेअर करता येते. So stay tune.
Cleaning झाली, सोबत पूजा वगैरे झाली. मी स्वयंपाक करत आहे आणि ताई बोलत आहेत की आता मी पापडाचं जे पीठ आहे ते मळून घेते, कारण त्याला मुरू द्यावं लागतं दोन तीन तास. तर इथे बघा, हे रामबंधूचा पापड मसाला विथ पीठ सर्व मिक्स आहे. हे उडीद आणि मुगाचं मिक्स पीठ आहे. आणि ताईंनी बघा किती छान अतिशय घट्ट असं भिजवून घेतलेलं आहे. हे अजिबात सेल भिजवून चालत नाही, खूप घट्ट भिजवावं लागतं. हे दोन किलो ताईंनी भिजवलेलं आहे आणि दोन तासानंतर हे पीठ तेल लावून खूप छान मळावं लागतं, तरच पापड व्यवस्थित येतात आणि छोट्या उंड्यामध्ये पण मोठे मोठे पापड बनवता येतात. तर ताईंनी हे मळवलं, त्यानंतर मळलं सॉरी, आणि त्यानंतर छान असं धाग्याच्या मदतीने असे छोटे छोटे गोळे कट करून घेत आहेत. तर आरूलाही इथे ट्राय करून बघायचं होतं, त्यामुळे आरूही ट्राय करून बघत आहे. मी लहानपणी खरंच अशा गोष्टीनं मला शिकण्यात खरंच इंटरेस्ट नव्हता. मला क्लिनिंगची कामं खूप आवडायची आणि अदर कामं पण आवडायची, पण स्वयंपाकात किंवा अशा काही पदार्थ बनवण्यात खरंच मला रस नव्हता. कधी मी इंटरेस्ट घेतलेलाच नाही. मग आई करायची पाहायची, पण करून बघू दे असं म्हणायचे नाही.
पहले हमें एक उंडा लेना है, उसको तेल में डुबाना है, फिर पोलपाट पे लगाना है।
पण आरूला आत्तापासून या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे, काहीही करून बघू दे अशी ती बोलते आणि मी पण करून बघू देते तिला, कारण मला भयंकर कठीण गेलेले आहेत.
फिर ये जो होता है ना, इसको बेलन कहते हैं, जिसको ऐसे ऐसे।
आणि आरोही एन्जॉय पण खूप जास्त करत होती.
काय ग,
तुम्ही मोठ्या मम्मीला कामालाच लावला.
मी मोठ्या मम्मीला कामाला नाही लावलं, मोठ्या मम्मीने मला कामाला लावलं. मोठी मम्मीनेच म्हटलं चल घरी करू.
मोठी मम्मी करू नका, मम्मीलाच करू द्या.
बरं ठीक आहे.
तरी तुम्ही करूनच राहिला.
एवढे मोठे पापड मी कधी करी. हे बघा ताईंचे एक दोन तीन चार, हा पाचवा, पाच पापड झाले.
माझा एकच झाला फाटका.
हा तेव्हा तेव्हा माझा हा एक झाला पापड, आणि तोही कोणत्या देशाचा नकाशा आहे माहिती, चार ठिकाणी फाटलेला. नाही आता मी छान करते सिरियसली, वेळ लागते परफेक्ट. आता पट्ट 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 करते.
आरूला पापड करून दिले तर पिहूलाही करूच द्यावे लागतात, पण आमच्याकडे पोलपाट नव्हता, तर पिहू इथे ताटावर पापड लाटत आहे. पिहूने खूप सारा धिंगाणा केला, सर्वीकडे पीठ पीठ करून ठेवलं होतं, पण तरी त्याला करू दिलं. म्हटलं त्यालाही एक्सपिरियन्स येऊ देत. तर पिहूने बराच वेळपर्यंत ट्राय केला, पण पिहूला काही पापड जमेना.
आपी खापी गुन्हा.
आणि बोलता बोलता बघा आमचे इतके सारे पापड बनवून झाले.
पिहू मोठी मम्मी कशी करते रे?
आता माय
कशी कशी मला ऐकायला नाही आलं.
आता माय
पिहू सोनल दीदी कशी करते रे?
Oh my God.
झालेत एकदाचे पापड बनवून. आणि दोन किलोचे पापड बनवायला आम्हाला पूर्ण पाच तास लागलेत, कारण मुलं खूप मध्ये मध्ये करत होती आणि हसत बोलत बनवायला खरं तर वेळच लागतो. आणि मला स्टार्टिंगला नाही जमलेत, कारण खरंच मला प्रॅक्टिस नाही आहे पापड बनवायची. त्यात काही कोणता मंत्र लागत नाही किंवा खूप ट्रेन असलं पाहिजे असं काही नाही, पण तरी सुरुवातीला दोन तीन पापड बनवताना तुटफूट झाली, पण त्यानंतरचे पापड मात्र खूप छान जमलेत. आरूने पण ट्राय केलं, पिहूने पण ट्राय केलेत, आणि सासूबाई तशा कधी हेल्प करत नाहीत, पण आज त्या पण आमचं बघून त्यांनी पण थोडीफार हेल्प केली, त्यांनाही पापड लाटावेसे वाटलेत. आणि मी जाऊबाईला नको म्हणत होते, मी त्यांना म्हटलं फक्त एक किलो आज भिजवा, तीन दिवस करू आपण. पण त्या बोलल्या नाही, मला पटपट जमतात, मी करते, तुला जेवढं जमेल तेवढं तू कर. त्यांनी दोन किलो आटा एक सोबत भिजवला आणि खरंच खूप जास्त, मला तरी खूप जास्त भारी गेलेत. त्या म्हणत होत्या तू करू नको, पण चांगलं नाही वाटत ना, कारण पापड माझ्या घरचे आणि करतील त्या, त्यामुळे मी शेवटपर्यंत त्यांना करू लागलेत. आणि माझा स्पीड त्यांच्यापेक्षा बराच कमी होता, पण तरी नंतर नंतर मी छान स्पीडने पापड केलेत. पण आता हात खूप जास्त पेन करत आहे, माहीत नाही का, पण इथनं मनगटापासनं हात पूर्ण आणि हा भाग आणि हा भाग खूप जास्त पेन करत आहे. आता काय करू कळत नाही. पाहते आता गरम पाण्यात थोडासा, कारण पापड झाल्यानंतर आधी पूर्ण क्लीन केलं, पापड भरून ठेवलेत, त्यानंतर झाडणं पुसणं झालं, भांडे होते भरपूर ती पण घासली. आत्ता थोडं निवांत वेळ मिळाला, आता दहा मिनटं बसते आणि त्यानंतर आधी गरम पाण्यामध्ये हात बुडवून ठेवावेसे वाटत आहेत मला. तर छान गरम पाण्यात हात बुडवून ठेवते, कारण खूप जास्त पेन होत आहे या भागामध्ये.
चला, नाहीतर आत्ता जरी काळजी घेतली नाही तर रात्री मात्र खूप त्रास देतील हात, त्यामुळे आत्ताच काहीतरी करते.
हाताचं पेन कमी करण्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये गरम पाणी घेतलेलं आहे, त्यात थोडं मीठ टाकून हात बुडवून ठेवते म्हटलं, पण लगेच आयडिया आली की हात बुडवून ठेवायचेच आहेत तर आपण मेणीकुअर का करू नये. तर म्हटलं चला मेणीकुअर पण होऊन जाईल आपलं, सोबत हाताला आरामही मिळेल. तर मी इथे गरम पाणी घेतलेलं आहे, हे थोडं कोमट पाणी आहे. त्यानंतर त्यामध्ये तुम्ही शॅम्पू घालू शकता किंवा जे काही बॉडी वॉश तुमच्याकडे असेल ते यूज करू शकता. मी इथे बॉडी वॉश यूज केलेलं आहे लक्सचं, फक्त त्याचा स्मेल खूप छान आहे त्यामुळे म्हणजे थोडं रिलॅक्स वाटेल. त्यानंतर एक चम्मच मीठ टाकलं आणि सोबत एक मोठं निंबू पण पाण्यामध्ये पिळून घेतलं, त्यामुळे खूप छान क्लीन होतील हात. आणि त्यामध्ये एक चम्मच आपल्याला सोडासुद्धा ॲड करायचा आहे. त्यानंतर चम्मचच्या मदतीने सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि त्यामध्ये दहा मिनिट आपल्याला हात व्यवस्थित डीप करून ठेवायचे आहेत. पाणी थोडं गरम होतं त्यामुळे मी थोडं हात बाहेर काढत होती, पण छान वाटत होतं, एकदम रिलॅक्स वाटत होतं. आणि बॉडी वॉश ॲड केल्यामुळे कसं त्याचा स्मेल पण खूप छान येत होता. दहा मिनटानंतर मी हँड वॉश केलेत आणि बघा हा माझ्याकडे एक ब्रश आहे जो आम्ही आता यूज करत नाही, त्याच्या मदतीने मी इथे व्यवस्थित हात स्क्रब करून घेत आहे. मेणीकुअर करायसाठी अनेक टूल्स मिळतात, पण मी माझ्याकडे कोणतेच टूल्स नाहीत किंवा कोणत्याच क्रीम नाही आहेत. मी अशा प्रकारे ब्रशच्या मदतीनेच हात क्लीन करून घेत आहे. तुम्ही स्क्रबसुद्धा यूज करू शकता, पण आता मला खरंच कंटाळा आलेला आहे, त्यामुळे फक्त ब्रशनी व्यवस्थित साफ करून घेते, कारण आपल्या हाताच्या या कारण आपल्या हाताच्या या भागामध्ये बरीचशी डर्ट साचलेली असते, त्यामुळे मग ब्रशच्या मदतीने असं व्यवस्थित क्लीन केलं ना तर सर्व डस्ट निघून जाते, काळवंडलेपणा निघून जाते, डेड स्किन निघून जाते आणि नेल्स पण व्यवस्थित क्लीन होतात. तर इथे मी दोन्ही हात व्यवस्थित ब्रशच्या मदतीने क्लीन केलेत, पुसून घेतलेत आणि त्यानंतर आता मी नेल्स कट करून घेत आहे. आणि मला नेल्स वाढवायला आवडतात, पण कसं कामांमध्ये नेल्स तुटतात किंवा कणिक मळताना वगैरे जर त्यामध्ये घाण राहिली की मग किळसवाणं वाटतं ते सर्व, त्यामुळे मी नेहमी नेहमी नेल्स कट करत राहते. तर इथे नेल्स कट करून घेते आणि सोबतच नखांमध्ये जी काही घाण असेल तीही अशी काढून घेते. आणि त्यानंतर आपल्या हाताचे जे क्युटिकल्स असतात ते सुद्धा याने नरम पडलेली असतात, तीसुद्धा आपल्याला क्लीन करायची असतात. त्यासाठी मी काय करते, माझ्याकडे क्युटिकल्स क्रीम तर नाही आहे तर व्हॅसलीनचा यूज करते. व्हॅसलीन व्हॅसलीन जेलीसुद्धा खूप छान काम करतं. तर व्हॅसलीन जेलीने आधी आपल्याला नखांना अशा प्रकारे मसाज करायचे असतात, त्यामुळे काय होतात क्युटिकल्स नरम होतात आणि व्यवस्थित कट करता येतात, नाहीतर न इजा होऊ शकते. सर्व क्युटिकल्स मी व्यवस्थित कट करून घेते, सोबतच सर्व घाण वगैरे नखांची काढून घेते आणि झालं आपलं मेणीकुअर डन. बघा किती इझी आहे आणि कमी पैशात घरच्या घरी आपण अशा प्रकारे स्वतःची काळजी घेऊ शकतो.
आता झालं नुकतंच पेट. तुम्ही बघू शकता हातामध्ये किती जास्त फरक पडलेला आहे आणि नखही किती जास्त चमकदार झाली आहेत. मी अशा कामांसाठी खरंच पार्लरमध्ये एक रुपयासुद्धा घालवत नाही, कारण ह्या गोष्टी आपण घरी करू शकतो आणि इझिली करू शकतो, कमी खर्चात करू शकतो. याला काय मला जास्तीत जास्त दोन रुपये लागले असतील, पण छान असं पेडिक्युअर झालं. नेलपेंट तेवढी मी लावली नाही, कारण आता लावली तरी थोड्या वेळाने लगेच काढावी लागेल. संध्याकाळचा आता संध्याकाळ झालेली आहे, स्वयंपाक करावा लागेल आणि नेलपेंट घालून खरंच मी कणिक वगैरे नाही मळत, कधीच मळत नाही, कारण मला भीती वाटते सतत की त्यामध्ये नेलपेंट रिमूव्ह होतेच. कितीही हाय क्वालिटीची लावा, नेलपेंट काही ना काही निघतेच आणि कणकेमध्ये जर मिक्स झाली कोणाच्याही पोटात जाऊ शकते, त्यामुळे मी नेलपेंट लावत नाही. फक्त काही फंक्शन वगैरे असेल तेव्हाच मी नेलपेंट लावते. सो चला आता ताईंची इच्छा आहे की गार्डनमध्ये चल, त्याही खूप बोर होतात घरात बसून बसून, त्यांना मोकळं राहायची सवय आहे आणि आम्ही असं अपार्टमेंटमध्ये राहतो त्यामुळे तर ताईंनाही थोडं गार्डनमध्ये घेऊन जाते, म्हणजे त्यांनाही थोडं रिलॅक्स वाटेल आणि मुलांनाही छान वाटेल. सो चला.
तर आता आम्ही गार्डनमध्ये आलेलो आहोत. थोडा फेर फटका मारला आणि त्यानंतर आम्ही छान इथे आईस्क्रीम एन्जॉय करत आहोत. इथे छान ताई पण झुल्यावर बसल्यात. आरू पिहू पण खूप जास्त एन्जॉय करत होते. आरू पिहू तसे रोजच गार्डनला येतात, पण आजीसोबत येतात. मी गार्डनला आले की त्यांना खूप जास्त आवडतं, त्यामुळे मी कधी कधीच गार्डनला येते, कारण सायंकाळचा स्वयंपाक असतो, शिवाय यांचा जर टिफिन असला की खूप जास्त घाई होते, त्यामुळे मी टाळतेच. तर इथे मस्त एन्जॉय करत आहेत मुलं, ताई पण एन्जॉय करत आहेत. वेगवेगळे छान खेळणे आहेत इथे, मुलांना छान टाइमपास होतो. आणि आरूला इथे खूप जास्त मजा येते आणि आरूचं पाहून पिहू पण ट्राय करायला गेला, पण पिहूला भीती वाटत होती आणि आरून इतक्या जोरदार झुला दिला की पिहू दापकन खाली पडला. थोडा वेळ रडला पण लगेच खेळायला लागला. त्यानंतर मीही मुलांच्या मागे मागे धावून शेवटी कंटाळली होती. मी पण झुल्याचा थोडा आनंद घेतलाच आणि ताईंनी मी छान एक दोन सेल्फीज काढल्यात आणि निघालोत मग आम्ही घराकडे, कारण स्वयंपाक पण बाकी होता आणि बराच वेळ झाला होता. आणि घरी जाता जाता पुन्हा एकदा ताई झुल्यावर बसल्या आणि ह्या बायका बघा इथे सीसॉवर बसल्या होत्या. त्यानंतर घरी आलोत आणि बघा इथे आरू मला पोळ्या करायला मदत करत आहेत. मी नको नको म्हणत असताना तरी मम्मा शेवटची एक तरी पोळी करू दे, तर म्हटलं ठीक आहे कर. आणि आरूने खरंच खूप छान पोळी केली. शेप तितकासा तिला परफेक्ट नाही जमला, पण खरंच खूप छान पोळी केली. लाटली पण छान आणि शेकली पण छान.
मात्र
माझा ओटा खूप घाण केला, जिकडे तिकडे पीठ पीठ सांडवलं, तेल पण सांडवलं, पण म्हटलं जाऊ दे, यातूनच मुलं शिकत असतात. तर अशा प्रकारे तिने एक म्हटलं होतं तरी दोन पोळ्या केल्यात.
आणि आरूला काही करू दिलं म्हटलं की पिहूलाही करू द्यावंच लागतं.
पापड भिजू का याच्यावर?
तर इकडे आरूची पोळी रेडी झाली नाही तर पिहू आला, मम्मा मलाही करू दे, तर त्यालाही पोळी करू द्यावं लागली. चला तर आता स्वयंपाक झाला, छान जेवण करतो, त्यानंतर गॅसचा ओटा आवरते. आणि तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छान व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय, टाटा.